उन्हाळ्यात जेवणासोबत रोज खा पांढरे कांदे, फायदे वाचाल तर व्हाल अवाक. आता गरमीला सुरुवात झाली आहे. अशात लोक शरीर थंड ठेवण्यासाठी वेगवेगळी उपाय करतात. तुम्हालाही माहीत असेल की बरेच उन्हाळ्यात रोज जेवताना कांदा खातात, कारण याने शरीर थंड राहतं. त्यासोबतच उन्हाळ्यात याचं सेवन केल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात. कांद्यामध्ये व्हिटॅमिन सी, लोह, गंधक, तांबे यांसारखे खनिज आहेत, ज्यामुळे शरीराची शक्ती वाढते. चला जाणून घेऊया कांद्याचे इतरही असे काही फायदे जे कदाचित तुम्हाला माहिती नसतील. एक. उन्हाळ्यात कांदा नियमितपणे खाल्ला तर याने शरीराला अनेक फायदे मिळतात. याने तुमचा उन्हापासून बचाव होतो, कारण कांदा थंड असतो. याने शरीराचं तापमान नियंत्रित ठेवण्यास मदत मिळते. कांदा खाल्ल्याने तुम्हाला उन्ह लागत नाही. दोन. तसेच जर एखादा कीटक किंवा कीडा तुमच्या शरीरावर चावला असेल तर त्यावर लगेच कांदा कापून लावा. याने तुम्हाला लवकर आराम मिळेल. तीन. कांदा हा थंड असल्याने जर तुमच्या हातावर जळहळ होत असेल तर त्या जागेवर कांदा लावा, लगेच त्याचा फायदा बघायला मिळेल. चार. कांद्याचा रस कानावर आणि छातीवर लावल्यास उन्ह लागत नाही. असे केल्यास उष्माघातापासून तुमचा बचाव होऊ शकतो. यासोबत उन्हाळ्यात कांदा खाल्ल्याचेही अनेक फायदे आहेत. पाच. अर्धा कप पांढऱ्या कांद्याच्या रसात गूळ आणि हळद मिक्स करून प्याल तर काविळापासून आराम आराम मिळू शकतो. लहान कांदा साफ करून चौकोनी आकारात कापा आणि ते लिंबूच्या रसात भिजवा. त्यावर मीठ किंवा काळं मीठ टाका. काविळावर हा चांगला उपाय मानला जातो. सहा. जर तुम्हाला कुत्र्याने चावले असेल तर त्या जखमेवर कापलेला कांदा मधात मिक्स करून लावा. त्याने विषाचा प्रभाव कमी होतो. सात. कांद्याच्या रसात मध मिक्स करून चाटण तयार, त्याने दम्याचा त्रास कमी होतो. यासोबतच खोकल्यासाठीही या उपाय चांगला मानला जातो. आठ. मुलांना अतिसार झाल्यास कांदा बारीक करून त्यांच्या बेंबीवर लावा किंवा कपड्यात बांधून पोटावर लावा. ह्या व अशा निशुल्क माहितीसाठी घरगुती उपाय व आरोग्य विषयक W W W dot Y O U T U B E dot com slash at H O M E R E M E D I Z YouTube चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.